Vlog 101.
Ram Ram मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आपण 2 दिवसापूर्वी ब्लॉग बनवला, त्यानंतर आत्ताच चालू करतोय. आता बघा कोण आलंय आपल्या घरी. कोण आलंय म्हणजे पार्थवीच आली, तिच्या तिच्याच घरी आली. काय बिस्किट खातीये ती. आणि आपलं चाललंय इथं चहा बिस्किट खायचं. चला चहा खाऊन घेऊ, तिला खेळू द्या तसंच.
नो, आम्ही दुपारी इथं 11:30 वाजता आलो होतो. हे बघा, आम्ही पहिलं पाण्याने धुवून घेतलं, परत हे STP मशीनने धुवून घेतलेले, कारण इथं त्या वेळेवर म्हणून धुवून घेतलं याने पण. आता हे तर राहिलेले कारण लाईट नाही आहे सध्या. इथे बघा, हे बाजू आणि हे बाजू एवढंसं पोर्शन राहिले आणि ते क्रॅक्स भरलेले आहेत, कारण अर्धी बाजू धुवून झाली तर मग त्यात क्रॅक धुतलेले आणि STPने धुवून घ्यायचं होतं, त्यामुळे ते राहिले तेवढं. STPची गरज पडत नाही तशी काय, पण आपण होतं म्हणून त्यांनी धुतोय आपण, कारण पाणी कमी लागतं ह्यामुळे. थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम पण आहे आणि लाईटचा प्रॉब्लेम, त्यामुळे आपण हे करतो. हे अशा प्रकारे आपले क्रॅक्स भरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपलं काम चालू आहे, तुम्हाला ठेवलं तिकडं क्रॅक फिलिंगचं चाललंय. हे असे काय काय ठिकाणी होल येतो इथे बघा, ह्या होल मध्ये पण बघा माती किती आहे, बघा, काळी माती आहे. आता इथे काळी माती येण्याचं काय कारण आहे? हा टेरेस आहे. हे साफ करायचं काम चाललंय, साफ करून घेऊया आपण हे सगळे.
मित्रांनो, आता आम्ही आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आपल्या रेलिंगच्या साईडवरती हे बघा ग्लास आलेले आहे आणि ह्या पाईप आता इथे फिटिंग करण्याचं काम चाललंय, समोर शेट करतायत. आज आपण खूप दिवसातून ब्लॉग बनवतोय, आता इथून पुढे आपण कंटिन्यू करतोय. आणि आज महाराष्ट्र दिन आहे आणि
हा?
हा, महाराष्ट्र दिन तरी पण काम करतोय. आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघा, आता आपलं काम चालू झालेलं आहे. समीर शेटने बेत बसून आता रेलिंग मारण्याचं काम झालं. आता जेवण करून घेतलं, आता वाजले 3. आमची आता कशी फक्त एकच गॅलरी झाली आहे बघा.
हे ग्लास आहे इकडं, असे चार गॅलरी आहेत, म्हणजे ह्या फ्लोअरला दोन आणि वरती दोन. हे बघा, ह्या साईडला लागलं मला इथे हे सेम ऍज it is तसंच वरती आहे, ते पण आपल्याला करायचंय. आता बघू आज एवढंच फायनल होईल दोन गॅलरी. कारण काय करावं लागतं, पहिलं ड्रिल मारायचं खाली, ग्लास बसवायचे आणि मग नंतर ना वरचं पाईप आहे त्याचं मेजरमेंट घेऊन ट्यूब लेवल काढून तो वेल्डिंग मारून फिट करून घ्यावं लागतं आपल्याला, त्यामध्ये वेळ लागतोय. ते आपलं रेलिंग दुसरा डी ब्रॅकेट मध्ये असतील तर ते काय काच उचलून ठेवायची असते. हे ब्रॅकेट नाही, हे वरती असे स्क्वेअर पाईप आहे हा बघा, ह्यामध्ये काच बसते, फिटिंग होते आणि खाली हे दोन असे ब्रॅकेट आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, काल आपण ही ग्लास फिटिंग केली होती, हे बघा इथे झाकलेले त्याच्यावरती. आणि आता मी तुम्हाला वरती जाऊन दाखवतो इथे राहिलेले. चला पटकन. अंधेरा, अंधेरा, अंधेरा. हे बघा, ले फायनल ग्लास बसून झाली. तुम्हाला पलीकडच्या गॅलरीत जाऊन दाखवतो. हे बघा, अशा रीतीने आपल्या आज चार गॅलरी पूर्ण झालेले. आता आपण आवरतोय आणि घरी निघतोय. आलो काही ब्लॉग बनवला नाही, काय झालंय कंटिन्यू ब्लॉग न बनवल्यामुळे लक्षातच राहील नाही. त्याच्यामुळे माझ्या काळात पहिले बघू आवरून घेतो आणि निघतो आम्ही घरी.
काय रे? राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता आहे आम्ही
जे आपलं काम चाललंय बघा, तुम्हाला म्हणलं ते केमिकल कोटिंग करायचंय गावाच्या बाजूची साईड तिथे आहे. इथे आम्ही बघा हे स्लॅबचा जॉईंट आहे, तिथे JP2 वरून घेतलेले आहे. आणि आता JP2 च्या हा तिसरा रिअल सॉरी तिसरा कोट चालू आहे समजा असं तुम्ही जसं ते बघा भरायचं काम चाललंय. हे आपण सगळे क्रॅक्स भरलेले, पाणी सगळं थांबलेले. हे बघा पाण्याची टेस्टिंग पण करून घेतली. ह्याच्यावर एकदा केमिकल कोटिंग होऊन जाणार, मग ते फायनल ओके होऊन जाणार. मग त्यानंतर ना इथे ते ज्यांचा हा प्लॉट आहे तो ते हे करणार आहेत, काय म्हणतात PCC करणार आहे. कारण ह्याच्यावरती यांनी पत्रा टाकून घेऊन फरशी वगैरे बसवायचं त्यांचा प्लॅन आहे. पुढचा काय आपल्याला माहित नाही, पण आपण हे काम करतोय आता सध्याच्याला. सगळे आपले क्रॅक करून झालेले आणि आपण टेस्टिंग पण करून घेतलेली आहे सगळे. आणि आता हे जे जॉईंट आहेत ते पण पूर्णपणे पाणी जात नाहीये, पण आपण एक काळजी घेते म्हणून एक हा तिसऱ्या लेअर पर्यंत सगळं काम करतोय आपण ओके मध्ये. तुम्ही बघू शकता.
आपण दोनदा जीपीटू भरून घेतलाय. ह्यात थोडंसं सिमेंट टाकलेलं आहे आपण, ते कशासाठी वरतून आपण हे बघा ब्रश फिरवतो, तुम्ही दाखवतो. इकडे बघा फिरवलेलं आहे, दिसतंय तुम्हाला? हे बघा असं प्लेन. आता ह्याच्यावरती केमिकल कोटिंग होणार आहे, ते आपल्याला नेक्स्ट ज्यावेळेस आपण काम इथे करेन त्यावेळेस तुम्हाला मी दाखवून देईन. चला आम्ही काम करून घेतो पहिले. मित्रांनो आता आमचं बरंचसं काम उरकलंय. हे बघा इथपर्यंत झालंय. अशा प्रकारे आपण चांगलं काम केलेलं आहे. हे साईड एवढी राहिलेली आहे. हा लेके जा, हे एवढं राहिलेलं आहे. ह्यात आपण पूर्ण करून घेणार आहे उद्याशाला. त्याला लागली, आम्ही घरी चाललोय. आम्ही डबा नाही आणला होता कारण इकडे नव्हती लाईट. ते म्हणले की लाईट आली या लवकर. पाणी वगैरे मारलं त्यांनी तोपर्यंत. आणि आम्ही हे टाकी भरून घेतली. हा ड्रम तुम्हाला दाखवतो. आणि हे सगळं बघा, हा सगळा जॉईंट भरून घेतलेला आहे आपण असाच. तुम्हाला हा बघा हा असाच. आणि हे क्रॅक्स हे सगळे भरून घेतलेले आहेत. ह्यातलं लिकेज पूर्णपणे हे झालेलं आहे, पण हे तर थोडंसं टिपकत होतं. सर खाली गेलो त्यावेळेस बघितलं की आता हे जे क्रॅक्स ओपन केलेत आपण परत हे, आणि ह्याला आपण परत जीपीटी वरून पॅक करणार, परत पाणीवरून चेक करणार एकदा, कारण चेक केलं तर समजणार आहे. आता डायरेक्ट कोटिंग करणं चुकीचं आहे. पण चेक केलेलं आहे, कारण ह्याला जास्त क्रॅक आहेत त्यामुळे चेक करणं आवश्यक आहे, त्यामुळे आपण करतोय. शक्यतो अशी गरज तर पडत नाही जास्त, कारण हे बघा हा इथे बघा हा स्लॅब आहे, हा किती पूर्ण क्लीन आहे, ह्यात कुठं क्रॅक वगैरे काय नाही. म्हणजे इथे बघा क्रॅक स्लॅब असला ना चेक करायची काही गरज पडत नाही. चला आपलं झालं तेवढं, तेवढं आता ते क्रॅक ओपन केलं तेवढं भरायचं आणि एवढं राहिलेलं आहे एवढं हे कंप्लीट करायचं. हा तिसरं लेअर पूर्ण करून घ्यायचं. चला आता आपण जाऊया घरी. मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी. खूप ऊन आहे, गाडी चालवायला पण कंटाळा आलाय करणार आहे. असं ऊन आहे एवढं बघा, गरम हवा चालू आहे. तर आम्ही निघतो घरी. मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी.
मित्रांनो, टोटल 10 दिवसातून आपला ब्लॉग येतोय आज. ब्लॉग येऊन करताना मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपले 3-4 दिवसाचे ब्लॉग मी एकाच ब्लॉगमध्ये टाकतोय, अपलोड केलेले आहेत. आणि मला तुमच्याकडून एवढीच माहिती पाहिजे की माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय बघायला आवडते, काय नाही बघायला आवडते, हे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. आपला एवढे दिवस माझं काही कामं चालू होती त्यामुळे ब्लॉग आला नाही. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.